विश्व परिवर्तन फाउंडेशन संचलित पत्रकार संरक्षण समितीच्या बैठकीत नूतन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. साप्ताहिक, दैनिक वृत्तपत्र, डिजिटल यूट्यूब क्षेत्रात काम करणारे पत्रकारांची नूतन कार्यकारिणीची बैठक आयोजन करण्यात आले. विश्व परिवर्तन संचलित पत्रकार संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष अशफाक शेख तर राष्ट्रीय सचिव सुबोध वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय सदस्य बुरहान काजी, प्रदेशाध्यक्ष युनुस अत्तार, प्रदेश उपाध्यक्ष राजू साखरे, प्रदेश जनरल सेक्रेटरी अब्दुल रहीम पठाण, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट जयप्रकाश भंडारे, जिल्हाध्यक्ष शब्बीर मनियार, शहराध्यक्ष विजयकुमार उघडे, शहर खजिनदार फिरोज शेख, उत्तर तालुका अध्यक्ष राजकुमार तगारे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष गणेश भालेराव, दक्षिण तालुका अध्यक्ष गुरव यांची निवड करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून जमजमचे संपादक जाकीर हुंडेकरी, मार्गदर्शक ज्येष्ठ समाजसेवक मुस्ताक लालकोट, इस्माईल शेख उपस्थित होते. प्रमुख पाहुण्याचा व समितीच्या प्रमुखपदी निवड झालेल्या सर्व पदाधिकारी यांचे फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संचालक इक्बाल शेख, आमिर शेख संधी उपस्थित होते.
त्याला खूप अडचणी येतात, त्याला खूप कष्ट घ्यावं लागतं आणि ते कष्ट आणि ते सगळ्या अडचणीवर मात करून या ठिकाणी पत्रकारिता चालवायची आहे. पत्रकारिता चालवत असताना पत्रकारासाठी संरक्षण करण्यासाठी तुमच्या या ठिकाणी खूप मोठी जबाबदारी आली आहे. आणि ही जबाबदारी पेलण्याचं काम ही एकट्या दुकट्याचं नाही, ही संपूर्ण संघटनेची जबाबदारी आहे, संपूर्ण संघाची जबाबदारी असं मी या ठिकाणी मानतो. आणि तुम्ही या संघटनेमध्ये आलात, पुन्हा एकदा सर्वांचा मी आभार मानतो. असंच या पद्धतीने कुठली अडचण आणि कुठल्याही प्रश्नासाठी या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन आपले निर्णय घेतले पाहिजेत. काय अडचणी आहेत त्या अडचणी सर्वांना समजावून सांगितले पाहिजे. पत्रकाराला आलेल्या अडचणीचं जर या ठिकाणी सर्वांमध्ये सर्वांच्या बैठकीवर चर्चा झाली तर निश्चितपणे त्याला या ठिकाणी चर्चामधनं मार्ग सुचतात, त्याच्यावर उपाययोजना करता येतील आणि ते करण्याचं काम या ठिकाणी समितीचं आहे. समितीसाठी आम्ही सुद्धा आमच्या पक्षाच्या वतीने काय या ठिकाणी मदत लागली निश्चितपणे तुमच्या पाठीमागे उभं राहू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. माझे दोन शब्द थांबवून जय भीम.